तिकडे नागपुरात नव्या आमदारांचा पार पडला शपथविधी, तर इकडे मुंबईमध्ये राज आणि उद्धव ठाकरे 5 स्टार हॉटेलमध्ये आले एकत्र. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळाचा काल विस्तार होत झाला. तब्बल 33 वर्षानंतर राज्याच्या उपराजधानीत म्हणजे नागपुरात मंत्रिमंडळ विस्तार शपथविधी पार पडला. एकीकडे हा शपथविधी पार पडत होता तर दुसरीकडे मुंबईत मोठी घडामोड आपल्याला बघायला मिळाली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे भाऊ मुंबईत काल ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये एकत्र आल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्राच्या राजकारणात जरी ठाकरे कुटुंब एकत्र नसलं तरी काल एका कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्र आपल्याला पाहायला मिळाले. काल रश्मी ठाकरेंचे बंधू श्रीधर पाटणकर यांच्या मुलाचा विवाह सोहळा काल मुंबईमध्ये ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये पार पडला. या विवाह सोहळ्याला राज ठाकरेंनी विशेष हजेरी लावली होती. विशेष म्हणजे रश्मी ठाकरे यांनी यावेळी राज ठाकरे यांचं स्वागत केलं. तर रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचे पुत्र शौनक पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नात राज ठाकरे यांनी काल हजेरी लावली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना मोठं उधाण आलं होतं. मात्र एका कार्यक्रमात राज आणि उद्धव एकत्र आले तरी दोन्ही भावांची थेट भेट झालेली नाहीये. उद्धव ठाकरे यांच्यावरील टीकेनंतर राज ठाकरे यांनी या लग्नाला उपस्थिती लावल्याने अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. राज उद्धव एकत्र यावे अशी राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा असतानाच राज पाटणकर यांच्या कुटुंबियाच्या निमंत्रणाला मान देत दोन्ही भावांनी लग्नाला हजेरी लावली आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. बाकी आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भविष्यात एकत्र येऊ शकतात का, एकत्र येतील का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.